पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं जे operation sindhur लॉन्च केलं होतं, त्या ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतानं काय काय केलेलं आहे, भारतानं पाकिस्तानचे किती एअरबेस उद्ध्वस्त केलेले आहेत, पाकिस्तानला कशा पद्धतीचं नुकसान पोहोचवलेलं आहे, हे आपण परवाच्या पत्रकार परिषदेमध्ये जे आपले DGMO होते तिन्ही दलाचे, त्या DGMOनी जी पत्रकार परिषद घेतलेली आहे त्या पत्रकार परिषदेमध्ये आपण सर्वांनी ऐकलेलं आहे. परंतु जी शस्त्रसंधी झाली, जो सीज फायर झाला, हा सीज फायर का करण्यात आला, हा जो प्रश्न आहे तो करोडो हिंदुस्थानवासियांच्या मनामध्ये आहे. तोच प्रश्न, जो प्रश्न तुमच्या मनामध्ये आहे तोच प्रश्न माझ्याही मनामध्ये आहे की अचानक भारतानं सीज फायर का केलं, का सीज फायर स्वीकारलं भारतानं? आणि विशेष म्हणजे या सीज फायरची जी घोषणा आहे ती घोषणा केली अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी. तर आणखी लोकांना, भारतीयांना असं वाटतं आहे की ही जी सीज फायरची अधिकृत घोषणा आहे, या अधिकृत घोषणा ट्रम्प यांनी न करता स्वतः मोदींनी करायला हवी होती, असं अनेक भारतीयांचं मत आहे. आणि सोशल मीडियावरती अशा पद्धतीचे कमेंट्ससुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. एक्सवरती असेल किंवा फेसबुकवरती असेल, तुम्ही जर पाहिलं तर प्रत्येक भारतीयाचं मत आहे की ट्रम्प यांनी ही सीज फायरची घोषणा करण्याअगोदर मोदींनी स्वतःहून ती घोषणा करायला हवी होती, ट्रम्प यांना ही घोषणा करण्याचा अधिकार नाही, असं बहुतांशी लोकांचं मत आहे. तर मित्रांनो, सीज फायर का झालं हा प्रश्न खूप मोठा आहे आणि मेनस्ट्रीम मीडियामध्ये या प्रश्नाचं उत्तर कोणत्याही TV चॅनलवरती सांगितलं जात नाही. जे गेली 5-6 दिवस झालं आपण पाहतो आहे, जसं आता हे सीज फायर झालं या गोष्टीला आता 2-3 दिवस झाले, दोन दिवसामध्ये सीज फायर का झालं किंवा का स्वीकारलं भारतानं या गोष्टीचं उत्तर मात्र कुठल्याच TV चॅनलवरती आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. तर सीज फायर होण्यापाठीमागचं सर्वात महत्त्वाचं कारण काय आहे हे बऱ्याचशा वरिष्ठ पत्रकारांच्या चर्चेमधून हे कारण समोर आलेलं आहे आणि नक्की हेच कारण आहे सीज फायर होण्याचं. तर नक्की कारण काय आहे सीज फायर होण्याचं ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर मित्रांनो, पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं ज्या पद्धतीनं पाकिस्तानला किंवा पाकिस्तानच्या आक्रमणाला, पाकिस्तानच्या ड्रोन्सना ज्या पद्धतीनं पाडलं, तोंड दिलं, ज्या पद्धतीनं आपली तिन्ही लष्करं असतील, तर त्यामध्ये भूदल आहे, वायुदल आहे आणि नेव्ही आहे, तर ह्या तिन्ही लष्करांनी ज्या पद्धतीची कारवाई केली होती, पाकिस्तानचे 9 एअरबेस उद्ध्वस्त करण्यात आले होते, हे स्वतः आपल्या DGMOनी कालच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे. मग आता हे सीजफायर होण्या अगोदर जेव्हा पाकिस्ताननी भारतावरती ड्रोन अटॅक करायला सुरू केला, त्यावेळेला पाकिस्तानचे ड्रोन तर आपल्या आर्मीने यशस्वीरित्या पाडलेच पाडले, परंतु ज्या वेळेला भारताने मारा करायला सुरू केला प्रत्युत्तरादाखल, त्यावेळेला भारताचं ब्रह्मोस नावाचं जे मिसाईल आहे, हे मिसाईल ज्या वेळेला भारतातून सोडण्यात आलं त्यावेळेला हे ब्रह्मोस मिसाईल पाकिस्तानची अण्वस्त्र ज्या ठिकाणी ठेवलेली आहेत किराणा हिल्स, त्या किराणा हिल्सच्या परिसरामध्ये हे ब्रह्मोस जाऊन फुटलं. आता किराणा हिल्सपासून एक साधारणतः 40 ते 50 किलोमीटर अंतरावरती त्यांची जी अण्वस्त्र आहेत ही अण्वस्त्र ठेवल्याची खात्रीलायक माहिती आहे आणि त्याच भागामध्ये जाऊन ब्रह्मोस फुटलं. ब्रह्मोस तिथे जाऊन फुटल्यानंतर मात्र पाकिस्तानमध्ये खळबळ माजली आणि पाकिस्तानमध्ये खळबळ माजल्यानंतर मग पाकिस्तानचे लष्कर प्रमुख असीम मुनीर आणि पाकिस्तानचे जे पंतप्रधान आहेत शाहबाज शरीफ यांनी जगभरामध्ये सीज फायरबद्दल बोलणी करण्यासाठी जगभरातल्या देशांना सांगायला सुरू केलं. आणि त्याच वेळेला मग अमेरिकेला त्यांनी सांगितलं की भारताला विनंती करा की कुठल्याही पद्धतीनं आम्ही सीज फायर करायला तयार आहोत. त्यावेळेला अमेरिकेने भारताशी बोलणी केली आणि भारताशी बोलणी केल्यानंतर भारत आपल्या अटीवरती, म्हणजे भारताच्या ज्या अटी आहेत त्या अटीवरती अटी शर्तीसह सीज फायर करायला तयार झाला. तर मित्रांनो, किराणा हिल्समध्ये ज्यावेळेला ब्रह्मोस फुटलं त्यावेळेला समजा भारताने अजून एक ब्रह्मोस मारला असतं आणि ते जर ब्रह्मोस पाकिस्तानच्या अण्वस्त्रावरती जाऊन जर फुटलं असतं तर जो पाकिस्तान आज भारताला आमच्याकडे अणुबॉम्ब आहे ही जी धमकी देत होता ते अणुबॉम्ब त्या पाकिस्तानमध्येच ते तिथेच फुटले असते आणि पाकिस्तानी जनतेलाच त्याच अणुबॉम्बनी या राज्यकर्त्यांनी मारून टाकलं असतं. आता अमेरिकेला भीती वाटू लागली की भारत जर आता मारा करतो आहे आणि भारताने जर पाकिस्तानची अण्वस्त्र लक्ष्य केली तर खूप मोठं नुकसान होऊ शकतं आणि खूप मोठं युद्ध छेडलं जाऊ शकतं, त्याचबरोबर पाकिस्तान नष्ट होऊ शकतो, ही सुद्धा भीती अमेरिकेला वाटू लागली. म्हणून अमेरिकेनं या सीज फायरमध्ये मध्यस्थी केलेली आहे. तर खरा प्रकार हा आहे की भारतानं जे ब्रह्मोस मारलं, ब्रह्मोस मिसाईल मारलं, ते ब्रह्मोस मिसाईल पाकिस्तानच्या बरोबर वर्मी घाव लागला आणि हा जो लागलेला वर्मी घाव आहे हा वर्मी घाव अतिशय खोलपर्यंत जाऊ शकतो आणि खोलपर्यंत खूप मोठी जखम पाकिस्तानला करू शकतो. जर आता आपण माघार घेतली नाही तर याची उपरती पाकिस्तानी राजकर्त्यांना आणि पाकिस्तानचे जे लष्कर प्रमुख आहेत यांना झाली. म्हणून त्यांनी जगभरात सगळीकडे सीज फायरबद्दल बोलणी सुरू केली आणि जगभरातल्या देशांनी अमेरिकेला बोलणी करण्यास सांगितलं आणि अमेरिकेने सीजफायर भारताला करायला लावलं. परंतु सीजफायर केले तरीसुद्धा भारताने आपल्या अटी आणि शर्तीसह हे सीजफायर केलेलं आहे. तर ही आहे सीजफायरच्या पाठीमागची खरी कहाणी. तर सीजफायर का झालं? आज जरी आपल्याला वाटत असेल की भारताने सीजफायर करून चूक केलेली आहे, पाकिस्तान गुडघ्यावरती आला होता, अजून 3-4 दिवस बॉम्बचा मारा केला असता तर पाकिस्तान सपशेल हरला असता आणि पाकिस्तान पुन्हा एकदा पाकिस्तानचे दोन तुकडे झाले असते, जे पहिले झालेले आहेत. बांगलादेश बाहेर निघालेला आहे, तशाच पद्धतीनं बलुचिस्तानसुद्धा पाकिस्तानपासून वेगळा झाला असता आणि पाकिस्तानला आपण आयुष्यभराचा धडा शिकवू शकलो असतो. हे जरी खरं असलं तरी जो आता मी तुम्हाला किस्सा सांगितला की पाकिस्तानची जी अण्वस्त्र आहेत ती अण्वस्त्र तिथेच पाकिस्तानात फुटली असती आणि त्याच्यामध्ये पाकिस्तानी जनता मारली गेली असती. हा जो धोका होता, हा धोका टाळण्याकरता अमेरिकेने पुढाकार घेतला आणि भारताला सीजफायर करण्यास भाग पाडलं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा.